नमस्कार. रम्या खूपच चिडचिड करत असते, कारण काव्या पार्थला एकत्र झोपलेलं बघून रम्याला खूप राग आलेला असतो. रम्या मोठ्यानी बोलते, नाही सोडणार मी त्या काव्याला, माझ्या पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, नाही ना तिची लायकी तिला दाखवली तर नावाची रम्या नाही मी. तेवढ्यात वसुआत्या म्हणते, एक मिनिट, काय चाललंय? मुळात हे वागणंच मला पटत नाही आहे. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व थांबवा, कारण या गोष्टीसाठी मी कधीच तुला माफ करणार नाही रम्या, तुझ्यामुळे सगळा घोळ होऊ शकतो. तेव्हा रम्या बोलते, काय घोळ व्हायचा राहिलाय? तुला माहिती तरी आहे का आई काय घडतंय ते? अगं ती काव्या पार्थच्या जवळ जायला लागली, पार्थला सुद्धा काव्या आवडायला लागले आणि तू मात्र असंच असंच बोलत राहतेस. त्यावेळेला लगेच वसुआत्या बोलते, काव्या काव्या जर का पार्थला आवडायला लागले तर रम्या तू पार्थचा नाद सोड. तू जर का पार्थचा नाद सोडलास तर बरं होईल. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, यापुढे मला या विषयावर वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, मी मरेपर्यंत पार्थला कधीच सोडणार नाही, मी लग्न करेन तर पार्थशीच. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, हे कधीही शक्य नाही रम्या, तू मुळात कधीच पार्थची होऊ शकत नाहीस आणि तू जर का अशीच वागत राहिलीस तर रम्या मला एक निर्णय घ्यावा लागेल आणि कायमचं तुला इथून घेऊन जावं लागेल. तेव्हा मात्र रम्याला खूप राग आलेला असतो. रम्या मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची ती म्हणजे आता यापुढे हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या मोठ्याने बोलते, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरी सुद्धा आई मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा वसुआत्या बोलते, रम्या पुरे, शेवटचं सांगते तुला, पार्थचा नाद सोड. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या मोठ्याने चिडचिड करते आणि बोलते, आई तुला किती वेळा सांगायचं मी पार्थचा नाद सोडणार नाही आणि फक्त पार्थ माझाच आहे. तेवढ्यात मानिनी मोठ्याने ओरडते, रम्या तुझी आई तुला काहीतरी सांगतेय ना, रम्या प्लीज असं नको वागूस, मुळात तुझं हे वागणंच नाही पटत आहे मला. खरं सांगायचं तर रम्या स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतीयस ते. अगं त्या दोघांचं लग्न झालंय. तेव्हा लगेच रम्या बोलते, पण ते घटस्फोट तर घेतायतच ना, ते जर का घटस्फोट घेतायत तर प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा लगेच मानिनी बोलते, ती दोघंही घटस्फोट घेणार नाही आणि काहीही झालं तरी मी त्या दोघांना वेगळं होऊ देणार नाही. रम्या तुझी ही इच्छा मात्र मी कधीच पूर्ण करू शकत नाही, कारण कितीही काही झालं तरी रम्या तू पार्थची नाही होणार.
तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. रम्या मोठ्याने बोलते, पार्थ फक्त माझा आहे आणि माझाच राहणार. तेव्हा वसु आत्याला खूप राग येतो आणि वसु आत्या रम्याचं सटासट थोबाड फोडत बोलते, बस कर, मला या विषयावर वाद नाही घालायचा आणि हा विषय आता इथल्या इथे थांबलेला बरा, कारण तुमचं जे वागणं आहे ना ते चुकीचं आहे आणि मला हा विषय अजिबात ताणायला नको आहे. प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र रम्या मोठ्याने बोलते, तुम्ही सर्वजण माझ्या वाईटावरती. तेव्हा लगेच वसु आत्या रम्याचं सणसणीत थोबाड फोडते आणि बोलते, गप्प बस रम्या, अगं तुला आम्ही एवढं चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतोय पण तू मात्र त्या गोष्टीकडे लक्षच देत नाहीयेस. रम्या, तू जे काही वागतेस ना ते खूप चुकीचं वागतेस आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय रम्या. रम्या प्लीज स्वतःला सावर, माझी मुलगी अशी मला वेड्यासारखी नाही वागलेली आवडत. तेव्हा लगेच रम्या बोलते, आई मी वेड्यासारखं वागतीये? आई तू तर माझा विचारच करत नाहीयेस. आई प्लीज तू माझा विचार कर. तेव्हा लगेच वसु आत्या मोठ्याने बोलते, मला कोणाचाही विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही माझा विचारच करत नाही आहात, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय. तेव्हा मात्र लगेच वसु आत्या चिडते आणि बोलते, गप्प बस, अगं तुला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढण्यासाठी आम्ही धडपडतोय आणि तू काय करतेस, तू तर आम्हाला सुनावतेस. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा आणि काही झालं तरी मी या गोष्टीसाठी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र वसु आत्याला खूपच राग आलेला असतो. वसु आत्या मोठ्याने बोलते, जाऊ देत मानिनी, या मुलीशी बोलण्यात काडी मात्रही अर्थ राहिला नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली मानिनी, काही झालं तरी ही मुलगी मात्र विचित्र सारखीच वागणार आणि आता या मुलीशी बोलायची इच्छा सुद्धा मला राहिली नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, ताई असं कसं करून जमेल? ताई प्लीज हे सर्व सावरा, नाहीतर गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा मात्र मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी मोठ्याने बोलते, आता कुणाचा माझ्यावरती विश्वास नाही, पण एक ना एक दिवस माझ्यावरती विश्वास बसेल आणि त्यावेळेला मात्र तुम्ही सगळेजण एकटे पडाल. तुम्ही प्लीज सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच मोठ्याने रम्या बोलते, जाऊ देत, मी माझ्या पार्थला मिळवणार म्हणजे मिळवणारच. तर इकडे काव्या पार्थला म्हणत असते, पार्थ खरं सांगायचं तर तुम्ही विचार करा ना, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत पार्थ. तेव्हा पार्थ बोलतो, काव्या स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही काय वागताय आणि काय नाही ते, कारण काव्या तुम्ही जर का तुमच्या मनाला विचारलं तर बरं होईल.
कारण तुम्ही विचित्र वागायला लागलायत काव्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, संपलंय सर्व, म्हणजे तुम्ही माझा विचार करत नाही आहात तर? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मी तुमचाच विचार करतोय आणि तुमच्यासाठीच मी तुम्हाला सांगतोय, प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र पार्थ चिडलेला असतो. त्यावेळेला पार्थ मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही जो निर्णय घेताय तो योग्य विचार करून घ्या, बाकी मी तुमच्यासाठी केव्हाच थांबलोय आणि खरं सांगायचं तर मी कधीच तुम्हाला सोडून जाणार नाही आहे. तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश असतो. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्हाला नाही माहिती तुम्ही माझ्यावरती केवढा विश्वास दाखवताय तो. तेवढ्यात रम्या तिथे येते आणि रम्या मोठ्याने बोलते, एक मिनिट, तुमचं काय चाललंय? पार्थ हिच्याशी संबंध ठेवायचे नाहीत, पार्थ ही तुझ्या आयुष्यातून कायमची निघून गेली आहे. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेली असते. पार्थ मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सर्व काही संपलं पाहिजे. आणि खरं सांगायचं तर पार्थ फक्त माझाच आहे असं काव्या बोलताच रम्याला खूप राग येतो आणि रम्या खूपच चिडचिड करत असते. शेवटी रम्या काव्याला बोलते, काव्या तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा विचार कर, कारण मला तुझं वागणं पटत नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद नाही घालायचा. प्लीज हा सर्व विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पार्थ रम्याला धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.